मी आज बनवतोय डबा. मी बनवणार आहे छकोलीसाठी डबा, कारण तिला आज काम आहे, मला सुट्टी. मी उठलोय जरासं थोडंसं लवकर. ते इथं एवढी भयंकर गर्दी की तुळशी बाजार झालाय, तुळशी बाजार. Yes. Oh, <laughs> Goa is on, bro. <laughs> भाई साहब, <laughs> Goa is on, Goa is on.
संगीतचा phone येतोय. उचलू?
उचल उचल. ते छकोलीचा विषय केलेला आहे. छकोलीनी विषय असा केलाय की ऑर्डर केलं होतं गॅस. दोन सिलेंडर आहेत बघा हे असे, हे दोन सिलेंडर आहेत. असा काहीतरी विषय. मज्जा ना. मला म्हणले, तू काय म्हणलेली मला, म्हणले की अरे येईल गुरु शुक्रवारी येईल सकाळी वगैरे, तर कधीच येऊन पडलं इथं. ऐसी दिवाणगी करते छकोली आमची. उपो.
हे बघ, इथून स्पार्क येतोय.
होय, पण त्याला हे लागेल, लावा लावायला लावायला लागेल ना. ओ स्पार्क गाईज, तुम्हाला जर स्पार्क दिसला तर बघा, कडक कडक कडक. तख्तना तंदुरी नाईट्स, तंदुरी नाईट्स, तंदुरी नाईट्स असा विषय झालेला आहे. आता निघूया आपण शाळेत. संजय चाळूचा फोन आज झालेला आहे, तर ते साहेब घरात अडकल्यात, कारण त्यांनी चावी हरवलेली आहे, कुठेतरी टाकून आलेले आहेत आणि ते आता घरात आहेत, पण ते टेरिसवरून गेलेले आहेत आणि त्याच्या घराच्या बाहेर दरवाजाला लॉक आहे. लॉक, लॉक म्हणजे एल ओ सी लॉक. चलो बघूया काय विषय. संदेश भाऊ साळुंकेनी स्वतःलाच घरात लॉक करून ठेवलंय आणि दिवस काल आज चार वाजल्यात, अजून पण तो एकटाच घरात आहे. काय माहीत पडी मारले. तर आता जायचंय, चावी कारण त्याची पडलेली घराच्या बाहेर आणि जायचंय त्याला काढायचं आहे घरातून बाहेर, मग त्याला द्यायचं साबण. तर बघा बाई, तर ऐशी दिवाणगी आहे.
काय जिंदगी माझी खराब झाली माहिती का आईला.
ऐसी दीवानगी हो.
आईसी दिवाणगी झाली इथं पायाची.
काय झालं, लागलं का?
लागलं मुरगाळला पाहिजे जम्प केल्यावर. बसायचं उठायचं अवघड झालं याची काय सांगू.
काय पाऊस आहे हो, भयानक बघा, अचानकच पडायला लागलाय. बाप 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 हो. Oh my God, what is this? This is what? लय भयंकर पाऊस आहे बरं का भाई. तर आता इथून पुढचे पंधरा दिवस फक्त आणि फक्त छकुलीसाठी तिला आणायला जाऊया आता. तर आता आम्ही आम्ही आता अभिरुचीमध्ये आलोय थोडंसं शॉपिंगसाठी. तर डीमार्टमध्ये थोडंसं शॉपिंग करायचं आहे. सो डीमार्ट आमच्या इथं इथंच आहे अभिरुचीमध्ये. बापरे, गर्दी बघा, गर्दी भयंकर. बरं झालं आपण पिशवी वगैरे काय आणले नाही. पिशवी आणले असते तर वाट लागली असते, मला लाईनीत थांबा लागला असतं बघा.
या साईडला इकडे पलीकडे.
भाई एवढी गर्दी आहे इथं. इथं डीमार्टचा तुळशी बागच झाली बघा, एवढी गर्दी आहे इथं, एवढी भयंकर गर्दी की तुळशी बाजार झालाय, तुळशी बाजार डीमार्टचा. आता आम्ही दिवे दिवे घेतलेत, दिवे.
पण बास्केट पण नाही आणलं.
बास्केट घेऊया ना, बास्केट आपण उसनं मागू कोणाला.
ते रिकाम आहे, विचार त्यांना.
मो सॉफ्ट सॉफ्ट काहीतरी दिसलं, छकोली पडले डायरेक्ट, पडीच मारले. Shopping Shopping बघा कसली घेतलं आम्ही. गोदडी घेतली, गोदडी आणि टायल, टायल घेतलाय, टायल. टेस्टिंग बघा, टेस्टिंग टेस्टिंग कसलं चालू आहे बघा इथं. त्याच्यावर आडवी झाले बरं, पाय पुसण्यावर आडवी झाले आणि टेस्टिंग चालू कसले बघा, खतरनाक. कसलं काढलाय बघा, विषय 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 काढलाय कलर बाहेर. मग ते घे,
नको, हे खराब होईल लगेच पायाने.
पायातच आहे की, पायच पुसायचे आहेत की, खराब होईल म्हणजे.
अरे मग ते घाण दिसेल.
ओके, मग हे घेऊया का दोन?
हम्म.
ठीक आहे, मला जे पाहिजे होतं ते झालं आहे का नाही? झालंय Shopping, Shopping झाले आता. आता सगळ्यात महत्वाचं काम राहिलंय ते म्हणजे लाईन मध्ये लागून बिल करणं. डीमार्ट मध्ये लाईन मध्ये लागणं म्हणजे भाई युद्धाला जाणं, युद्धाला. तुम्हाला आता अशी गोष्ट दाखवतो की लहानपणी त्या गोष्टीसाठी जीवाचं रान करायचो भाई. आई बाप्पा आई बाबांना एवढं हे करायचो की मला हे पाहिजेच पाहिजेच पाहिजेच. किल्ला बनवायचो, दहा दिवसाची मेहनत असायची त्याच्यात, आणि ह्या गोष्टीसाठी मी रडायचो.
भाई लहानपणीच्या गोष्टी का नाही भाई, सैनिकांसाठी, महाराजांसाठी. आणि आधी मी जेव्हा करायचो म्हणजे किल्ला म्हणजे करायचो ना लहानपणी खूप, तर दोन रुपयाला असायचं एक, दीड रुपयाला असायचं, दोन रुपयाला असायचे, तीन रुपयाला असायचे. लहानपणीची दिवाळी भाई. तर आता आम्ही घेतलंय गाई आणि वासराची मूर्ती. का बरं?
वसुबारसच्या पूजेला उद्या.
तर उद्या वसुबारसची पूजा आहे, त्यामुळे घेतलंय सामान. त्याच्यात नको टाकू, हा इकडे कोपऱ्यात टाक. आता अजून थोडं सामान घ्यायचंय.
थोडा फोटो कसे काय रेट?
तर दिवाळीत मी काही घेऊ अगर न घेऊ, घेतलंय शुभ दीपावली घेतलाय, पण ह्या गोष्टी तर मी प्रत्येक वेळेस घेतो बघा ह्या सगळ्या. आता छकुली तिथं अर्ध सामान घ्यायला लागले, मी इथं अर्ध सामान घेतोय. तर आता आयुष्य दिवाणगी झाली बघा. सकाळ सकाळ किचन मध्ये घुसळून काय दिसलंय मला बघा, मगर. आमच्या भिंतीवर मगर चालते, मगर. तर आज आहे छकुलीला सुट्टी, त्यामुळे छकुलीसाठी मी आज बनवतोय डबा. मी बनवणार आहे छकुलीसाठी डबा, कारण तिला आज काम आहे, मला सुट्टी. मी उठलोय जरासं थोडंसं लवकर आणि मी तिच्यासाठी मस्तपैकी डबा बनवून देणार आहे. विषय ऐसी दिवाणगी आहे. तर सगळ्यात आधी मी कांदा बिंदा कापून घेतलाय. ते कालच्या ट्रिपचे मॅगी बिगी ह्याच्यात आहे. हा अरे असू दे. तर छकुलीसाठी गेले मी मस्तपैकी खिचडी. किंबा कसला बघतोय बघा, किंबाला पाल गेली.
पाल पकडल तो वर.
किंबाला रोज एक प्रश्न पडायचा की भाई ही दोघं कुठं जात्यात, मग तेव्हा आज बघायलाच आलाय खिडकीत, खिडकीतच बघायला आला. म्हणलं भाई आज तपासच लावतो म्हणलं हे कुठं जात्यात.
ए आज जा किंबा, आज जा, जाशील सरळ खाली.
किंबा डायरेक्ट टप्पा कुठं पडशील माहिती आहे का? खाली. माननीय संजित भाऊ साळुंके चाललेत आपल्या रथावरून गावाला.
मला मी सुखरूप पोचेल ना, मला त्याची भीती.
यस, लास्ट टाइम आलेला तेव्हा सतराशे साठ स्टॉप घेऊन आला ना तू.
हो हो हो. आज पण पाच वाजता पोहोचेल, पाचला पोहोचेल.
आता जाताना पाचशे बहात्तर घे.
श- मला वाटतं नऊ वाजलेत, पाचच्या आत तरी पोहोचेल.
नाही नाही, एक दोन वाजेपर्यंत पोहोचशील.
का बोलले?
यस यस. की आता छकुली गेले कामाला, एक झोप काढली. त्याच्या आधी कुली पिक्चर बघितला मी. एक नंबर बरं का कुली पिक्चर. ज्यांना पण तो पिक्चर आवडला नाही, काय माहीत त्यांना तो पिक्चर कळला नाही म्हणून आवडला नाही, काय विषय, पण एक नंबर पिक्चर आहे कुली पिक्चर, एक नंबर आहे. लोकेशचा पिक्चर आहे. ओ बाय बाय बाय, मस्तपैकी आता थोडीशी झोप झाली. मॅडम बघ कशा आडवी पडले.
सो आज वसुबारस आहे. हे मला पहिल्यांदाच कळालं की वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो असं. तर काल आमची म्हणजे ह्याच ब्लॉगमध्ये ह्याच्या आधी आमची Shopping झाली. तर सामान आणलंय, कपडे अजून कपड्याचं Shopping झालं नाही. तर आज छकुली आल्यानंतर आम्ही दोघं पण घर जरा नीट म्हणजे सजवणार आहे. त्याच्या आधी मला घर साफ करायचं आहे सगळं. म्हणजे ज्या बाहेर लाईटिंग तर ऑलरेडी लावले आहे, आकाशकंदील लावलं आहे. घर जरा झाडून पुसून व्यवस्थित घेतो. ही झाडं आहेत ना, हे झाडं पण जरा ठीक करतो, म्हणजे क्लीन करतो, साफ करतो. थोडीशी भांडे आहेत ते पण घासून घेतो. कपडे मशनीला लावायचे आहेत आणि ती दुसरी रूम आहे ती जरा साफ करतो. हा तर आता बहुतेक एका दिवशी दोन ब्लॉग येतील, एका दिवशी एक ब्लॉग येईल. आणि हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि आता दुसरा ब्लॉग असेल तर तो म्हणजे कंटिन्युएशनमध्येच असणार आहे तिथून पुढचे ब्लॉग, फक्त आता एंड करतोय. बाय.